श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आणि उद्या आहे गुरु पुष्यामृत योग. या दिवशी आपल्याला गुरूंचा त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेचा हा सुवर्ण योग आहे. तर या दिवशी या काही गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करा त्या आणि अमृत पुण्य जे आहे ते मिळवा. या वर्षातील हा शेवटचा गुरु पुष्यामृत योग आहे. तर या दिवशी काय करावं, काय त्याचबरोबर कुठल्या सेवा उपाय करावं याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे गुरुवार आणि गुरु पुष्यामृत योग देखील आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरु पुष्यामृत योग जो आहे तो तयार होतो. तर पुष्य नक्षत्र हे बघा उद्या सकाळी सूर्योदयापासूनच सुरू होणार आहे, तर ते दुपारी 3:56 असणार आहे. तर या कालावधीत बघा आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. जशा की बघा 12 फुलवातींची सेवा कोण तुम्हाला सुरू करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावर सोनं खरेदी करण्याला खूप असं महत्त्व आहे. या दिवशी सोनं खरेदी केलं तर त्या सोन्यात वृद्धी होते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही नवीन गाडी खरेदी करणार असाल, त्याचबरोबर नवीन घर खरेदी करणार असाल, नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर तो देखील तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर करू शकता. हा योग सर्वात अमृत योग असं म्हटलं जातं. या दिवशी कुठल्याही कार्याला सुरुवात केली तर ते यशस्वी होतं, ते पूर्णत्वाला जातं असं देखील म्हटलं जातं. तर या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा देखील करायची आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील या दिवशी सेवा करायची आहे. तर पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारांच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुपुष्य हे अतिशय बघा माता लक्ष्मीला या दिवशी सेवा केली तर माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते, तिचा कृपा आशीर्वाद हा अखंड राहत असतो. या दिवशी केलेले लक्ष्मीची पूजा ही अत्यंत शुभ आणि लाभदायी देखील ठरत असते. तर या दिवशी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही दिवसभर नाही तर बघा अगदी दिवसभरात कधीही माता लक्ष्मीच्या ह्या सेवा ज्या आहेत त्या करू शकता. या दिवशी श्री महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा आवर्जून पठण करा. माता लक्ष्मीची ही सर्वात आवडती सेवा आहे आणि या दिवशी जर ही 16 वेळा श्री माता लक्ष्मीची ही सेवा जर केली ना तर तिचा कृपा आशीर्वाद हा नक्कीच लागणार आहे. त्याचबरोबर आपल्या गुरूंची सेवा देखील या दिवशी आवर्जून करायची आहे, कारण बघा गुरुवार आहे आणि गुरु हा ग्रह अत्यंत सर्व ग्रहांचा राजा मानला जातो आणि गुरु पुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा केली तर गुरूंचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. असं केल्याने आपल्याला गुरु आणि माता लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. त्यामुळं या अमृत पुण्य कमवण्याची संधी बघा या संधीचं आवर्जून सोनं करायचं आहे. त्या दिवशी शुभ मुहूर्तावर सकाळी लवकर उठून अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही बघा तो तुमच्या घराचा मुख्य उंबरठा आहे त्या स्वच्छ पुसायचा आहे, त्यावर हळदीचं लेपन करा. त्यानंतर रांगोळी काढा, रांगोळीला हळद कुंकू अर्पण करा. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची देखील या दिवशी आवर्जून पूजा केली जाते. मग तसेच या दिवशी पण मंगल कलश जर स्थापन करायचा असेल तर गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही घरात मंगल कलशाची स्थापना केल्यानं घरात धन धान्य आणि वृद्धी त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय देखील केले जातात. त्याचबरोबर या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपल्या घरात कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर या दिवशी आवर्जून तुम्ही कुंकुमार्चन सेवा करा. त्याचबरोबर बघा अन्नपूर्णा देवीचा मूर्ती असेल तर तिच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. तुमच्याकडं जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर देखील कुंकुमार्चन सेवा करू शकता. या दिवशी कुंकुमार्चन सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी समोर तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे, मग यामुळं माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्याचबरोबर तुम्ही जर या दिवशी कुठे पैसे गुंतवणार असाल तर त्याचं भविष्यात त्याचे चांगले फळ जे आहे ते देखील मिळत असतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला नवीन घर बांधायचं असेल, नवीन घराचं काम करायचं असेल किंवा घराची वास्तुशांती करायची असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, कुठे गुंतवणूक केली तरी देखील ते अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी कुलदेवतेची पूजा ही आवर्जून करायची आहे.
कुलदेवतेची जर पूजा केली तर बघा घरात सुख, समाधान, आनंद, भरभराट जी आहे ती होत असते. या गुरु-पुष्यामृत योगाचं फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळवायचं असल्यास आपल्या कुलदेवतेची अगदी मनोभावे पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीच्या बरोबर आपल्या कुलदेवतेची देखील सेवा केली तर त्याचं नक्कीच फळ जे आहे तेच मिळत असतं. घरामध्ये सुख, शांती, धन, धान्य जे आहे ते प्राप्त होत असतं. त्याचबरोबर गुरूंची सेवा जी आहे ती देखील करायची आहे. गुरु मंत्र जो आहे त्याचा जप जास्तीत जास्त वेळा करायचा आहे. त्याचबरोबर गुरु-पुष्यामृत योगावर दानधर्म करण्याला देखील अधिक महत्त्व आहे. या दिवशी यथाशक्ती जे दानधर्म करता येईल ना तो दानधर्म करायचा आहे. मग तुम्ही बघा व आर्थिक दानधर्म करू शकता, त्याचबरोबर तुम्ही फळं दान करू शकता, कपडे दान करू शकता, जे काही तुम्हाला शक्य असेल ना ते तुम्ही दान करू शकता. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं आणि या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्यानं व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. त्याचबरोबर गुरु-पुष्यामृत मुहूर्तावर सोनं चांदी खरेदी करतातच, परंतु त्याचबरोबर दानधर्म केल्याने देखील अधिक पुण्य जे आहे ते मिळत असतं. तर तुम्ही बघा तुमच्या जवळपास जर मंदिर असेल किंवा स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल तर तिथे जाताना देखील तुम्ही काही शक्य नसेल तर आवर्जून केळी तरी नक्कीच दान करा. अगदी बघा तुम्ही वडापाव दान केला तरी चालणार आहे. जे काही शक्य असेल यथाशक्ती ते तुम्ही दान आवर्जून करायचं आहे. त्याचं फळ हे अधिक मिळत असतं. या वर्षातील हा शेवटचा गुरु-पुष्यामृत योग जो आहे तो आलेला आहे. त्या या मुहूर्तावर दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेण्याची संधी अजिबात गमावू नका. असं केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळणार आहे. घरात भरभराट देखील याने होत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.